नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 29 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नसेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, रवींद्र जडेजा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 600 विकेट घेणारा भारतीय खेळाडू ठरलेला आहे. रवींद्र जडेजा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 600 विकेट घेणारा कितवा भारतीय खेळाडू ठरलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पाचवा हा खेळाडू ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, खालपैकी कोणत्या किल्ल्याचे नाव बदलून विजयदुर्ग ठेवण्यात आले आहे? खालपैकी कोणत्या किल्ल्याचे नाव बदलून विजयदुर्ग हे ठेवण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे फोर्ट विलियम. काय मित्रांनो? फोर्ट विलियम या किल्ल्याचे नाव बदलून विजयदुर्ग हे नाव ठेवण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, फोर्ट विलियम किल्ल्याचे नाव बदलून विजयदुर्ग ठेवण्यात आले आहे, तो किल्ला कोणत्या ठिकाणी आहे? फोर्ट विलियम किल्ल्याचे नाव बदलून विजयदुर्ग ठेवण्यात आले आहे, तो किल्ला कोणत्या ठिकाणी आहे, म्हणजे कोणत्या राज्यामध्ये आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे कोलकाता या राज्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, कोणत्या वर्षी भारताकडून चंद्रयान 4 मोहीमची प्रक्षेपण केले जाणार आहे? कोणत्या वर्षी भारताकडून चंद्रयान 4चे मोहिमेचे प्रक्षेपण केले जाणार आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2027 रोजी चंद्रयान 4चे हे प्रक्षेपण केले जाणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये कोणत्या राज्याने पुरुष कबड्डी स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकलेले आहे? 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये कोणत्या राज्याने पुरुष कबड्डी स्पर्धेमध्ये सुवर्णपदक हे पटकावलेले आहे, म्हणजे जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे उत्तर प्रदेश हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, केंद्र सरकारने आचार्य विद्यासागरजी यांच्यावर किती रुपयाचे विशेष नाणे जाहीर केले आहे, म्हणजे जारी केलेले आहे? केंद्र सरकारने आचार्य विद्यासागरजी यांच्यावरील किती रुपयाचे विशेष नाणे जारी केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 100 रुपयाचे नाणे हे जाहीर केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, सॉरी 7 मित्रांनो, समलिंगी विवाह मंजुरी देणारा समलिंगी कायदा लागू करणारा पहिला देश कोणता आहे? समलिंगी विवाह मंजुरी देणारा समलिंगी कायदा लागू करणारा पहिला देश कोणता आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नेदरलँड हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, राष्ट्रीय बालिका दिवस कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय बालिका दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिन साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, खालपैकी कोणती पाणबुडी भारतीय नौदलात 15 जानेवारीला दाखल होणार आहे? खालपैकी कोणती पाणबुडी भारतीय नौदलामध्ये 15 जानेवारीला दाखल होणार आहे म्हणजे झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे वाघशीर. काय मित्रांनो? वाघशीर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे जे शहा हे काय मित्रांनो? आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, सध्या भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहेत? सध्या भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे संजय मल्होत्रा. काय मित्रांनो? संजय मल्होत्रा हे सध्या भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, सातवा वेतन आयोग कोणत्या वर्षी मंजुरी म्हणजे लागू झाला होता? सातवा वेतन आयोग कोणत्या वर्षी हा मंजुरी म्हणजे लागू झाला होता? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2016 रोजी हा लागू झाला होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, नदीजोड प्रकल्पाचा प्रारंभ कोणत्या नदीजोड प्रकल्पाने केला होता? नदीजोड प्रकल्पाचा प्रारंभ कोणत्या नदीजोड प्रकल्पाने केला होता? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे केन आणि बेतवा. काय मित्रांनो? केन आणि बेतवा या नदीने नदीजोड प्रकल्प हा प्रारंभ म्हणजे सुरुवात झाली होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, 37व्या राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धेत सुवर्णपदक विजेता कोणता संघ हा ठरला आहे? 37व्या राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धेमध्ये सुवर्णपदक विजेता कोणता संघ ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे महाराष्ट्र संघ हा म्हणजे विजेता ठरलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, भारतासाठी GSTची संकल्पना कोणी मांडलेली आहे? भारतासाठी GSTची संकल्पना ही कोणी मांडलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विजय केळकर यांनी GSTची ही संकल्पना मांडलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत किती देशांचे महिला संघ सहभागी होणार आहेत? पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेमध्ये किती देशाचे महिला संघ हे सहभागी होणार आहेत?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 20 देशाचे संघ हे म्हणजे सहभागी होणार आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, खालपैकी कोणत्या राज्याने स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशन सुरू केली आहे? खालपैकी कोणत्या राज्याने स्वामी विवेकानंद युवा शक्ती ही मिशन सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मध्य प्रदेश या राज्याने युवा शक्ती मिशन ही सुरू केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, संतोष ट्रॉफी 2024 फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? संतोष ट्रॉफी 2024चे फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पश्चिम बंगालने पटकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, राष्ट्रीय भूगोल दिवस कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय भूगोल दिवस हा कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 14 जानेवारी या दिवशी राष्ट्रीय भूगोल दिन साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, संतोष ट्रॉफी 2024चा अंतिम सामना कोणत्या राज्यात खेळण्यात आलेला आहे? संतोष ट्रॉफी 2024चा अंतिम सामना कोणत्या राज्यामध्ये खेळण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे तेलंगणा या राज्यामध्ये खेळण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, कोणत्या राज्याने आंबेडकर स्कॉलरशिप योजना सुरू केली आहे? कोणत्या राज्याने आंबेडकर स्कॉलरशिप योजना ही सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नवी दिल्ली या राज्याने आंबेडकर स्कॉलरशिप योजना ही सुरू केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञाने पटकी या रोगावर मुखावाटे देता येणारी लस विकसित केली आहे? कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञाने पटकी या रोगावर मुखावाटे देता येणारी लस ही विकसित केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे भारत देशाने ही लस तयार केलेली आहे, म्हणजे विकसित केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, खो खो विश्वचषक 2025 मधील पहिला सामना कोणत्या देशाने जिंकला आहे? खो खो विश्वचषक 2025 मधील पहिला सामना कोणत्या देशाने जिंकलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे भारत देशाने जिंकलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, खालपैकी कोणाची राज्याचे जमावबंदी आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे? खालपैकी कोणाची राज्याचे जमावबंदी आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे डॉक्टर सुहास दिवसे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, खालपैकी कोणती युद्धनौका भारतीय नौदलामध्ये दाखल होणार आहे? खालपैकी कोणती युद्धनौका भारतीय नौदलामध्ये म्हणजे दाखल होणार आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नीलगिरी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, हसन मुश्रीफ यांची कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून निवड करण्यात आली आहे? हसन मुश्रीफ यांची कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून निवड करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे वाशिम हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, रशियात तयार झालेली कोणती युद्धनौका भारतीय नौदलामध्ये दाखल झाली आहे? रशियात तयार झालेली कोणती युद्धनौका ही भारतीय नौदलामध्ये दाखल झाली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे INS Tushil. काय मित्रांनो? INS Tushil ही भारतीय म्हणजे दलामध्ये दाखल झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, कोणत्या शहरात 200 एकरावर AI city उभारण्यात येणार आहे? कोणत्या शहरामध्ये 200 एकरावर AI city उभारण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे हैदराबाद हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, भारतात शहीद दिवस कधी साजरा केला जातो? भारतात शहीद दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 30 जानेवारी या दिवशी भारतामध्ये शहीद दिवस साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे देवेंद्र कुमार उपाध्याय यांची दिल्ली उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, अखिल मराठा फेडरेशनची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? अखिल मराठा फेडरेशनची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2015 रोजी ही झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव कोठे साजरा करण्यात आला आहे? आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव कोठे साजरा करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अहमदाबाद या ठिकाणी साजरा करण्यात आला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या नगरविकास आणि गृहनिर्माण मंत्रीपदी कोणाची निवड झालेली आहे? महाराष्ट्र राज्याच्या नगरविकास आणि गृहनिर्माण मंत्रीपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे एकनाथ शिंदे यांची निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने संजीवनी योजना सुरू केलेली आहे? कोणत्या राज्य सरकारने संजीवनी योजना ही सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नवी दिल्ली या राज्याने संजीवनी योजना ही सुरू केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, जागतिक आयुर्वेद काँग्रेस परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? जागतिक आयुर्वेद काँग्रेस परिषद हे कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे डेहराडून या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, संजीव खन्ना यांना भारताचे कितवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहे? संजीव खन्ना यांनी भारताचे कितवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 51वे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे कोणत्या ठिकाणी होणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, स्वतंत्र भारताचे एकमेव भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? स्वतंत्र भारताचे एकमेव भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सी राजगोपालाचारी हे होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, जागतिक अपंग दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक अपंग दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 3 डिसेंबर या दिवशी जागतिक अपंग दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, हॉर्नबिल उत्सव 2024 कोणत्या राज्यात सुरू झाला आहे? हॉर्नबिल उत्सव 2024 हे कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नागालँड हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.